तर इकडे ना हा सर्व आपण सारण व्यवस्थित कढईमध्ये घालून घेतोय. तेल चांगलं तापलेलं आहे, मस्तपैकी हा बघा शिजलेला आहे आणि कलर बघा चेंज झालेला आहे. आणि हा जवळपास किती टाइम तरी पण टिकू शकतो?
हा तीन दिवस आपण व्यवस्थित म्हणजे खाऊ शकतो.
तीन दिवस आहेत ना. इकडे बघते आपलं चुरण ना मस्तपैकी रेडी झालेलं आहे आणि एकदम भारी शिजलाय. आता इकडे ना आपण वाटीमध्ये काढून घेतोय.
मुंबईला ना आपल्याला हे पदार्थ खायची आठवण पण नाही होत, पण गावाला आली ना की जे गावचे म्हणजे पारंपरिक पदार्थ आहेत ना ते खायला आणि बनवायला म्हणजे आठवण पण होते.
हम्म. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण आपल्या घरी आमच्या कोकणातला अतिशय पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे खोबऱ्याचं चुरण. अतिशय अप्रतिम आणि छान अशी रेसिपी आहे. खास करून गावाला सणासुदीला किंवा सण नसला तरी ना ही नाश्त्याला हा पदार्थ बनवला जातो आणि अतिशय चवीला खूपच जास्त छान लागतो. तर मंडळी आता ना आपण इकडे चुरण बनवायला सुरुवात करतोय. चुरण बनवण्यासाठी ना आपल्याला ही सर्व सामग्री लागणार आहे आणि खास आई तुम्हाला आज चुरणाची पारंपरिक पद्धतीने रेसिपी शेअर करणार आहे. तर आई आपल्याला काय काय सामग्री लागणार इकडे?
इथे मी दोन नारळ घेतलेले आहेत.
हम्म
इथे मेथी घेतलेली आहे. मेथी पण ना आपल्याला भाजून त्याची पीठ बंद करायचं आहे.
पावडर करायची पूर्ण पिठासारखी.
हां, पावडर.
आणि इकडे
इथे चार पाच वेलची घेतलेली आहे.
हम्म
इथे गूळ घेतलेला आहे पाव किलो.
पाव किलो गूळ लागणार आहे आपल्याला. बघा, तर हे सर्व सामग्री एवढी जास्त नाही, झटपट बनणारी म्हणजे रेसिपी आहे. तर आपल्याला पहिला नारळ फोडायला लागतील ना.
आधी नारळ फोडून आपण किसून घेऊया.
हम्म ही आमची ना जुनी अशी किसणी आहे बघा, खूप अगोदरची. तर ह्याच्यावरतीच आपण पूर्ण नारळ किसून घेणार आहोत. तर आता फोडून घेऊया ना.
हां, फोडूया.
इकडे आपण एक तांब्या घेतलेला आहे म्हणजे पाणी वगैरे सर्व काढायला. कोयतीने आहे आता नारळ फोडते. इकडे एक नारळ फोडून झालेला आहे, दुसरा सुद्धा फोडून घेतोय. आपण कसे चार नारळाच्या कवळ्यांचा बनवणार आहोत आणि हे एकदम म्हणजे मुबलक प्रमाणात होतात नाही. चला आपण आता फोडून घेऊया. जास्त पाणी नाही आलं ना आई?
ह्याच्यात कमी होता.
हम्म कमीच होता, थोडासाच पाणी आलं. दोन नारळातून बघा केवढा पाणी आलंय, कमीच आला. हे पण मस्त नारळ आहे ते बघा, एकदम ताजे ताजे नारळ आहे ते पण गावचेच नारळ आहेत ना हे.
हां, गावचे आहेत.
हा इकडे ना आईने आता खोबरा किसायला चालू केलेला आहे. हा इकडे ना थोडाफार किसून झालेला आहे, सर्व आपल्याला व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याकडे जास्त करून हा मेथीच्या पिठामध्येच बनवतात ना.
हा, मेथीच्या पिठात कसा मेथी पण पौष्टिक आणि गूळ पण पौष्टिक.
हा बरोबर.
म्हणजे लोक अगोदरची कसं पौष्टिक गूळ मेथ्या खूप प्रमाणात म्हणजे अशा पदार्थामध्ये खाल्ला जातो.
हा, आणि पोटासाठी पण एकदम छान.
पोटासाठी पण चांगला.
हा, पताला पण वापरायचं ना पहिलं?
पतासाठी पण मेथीचे हे लाडू पण मेथीचे बनवतात, हे चुरणाचे.
हम्म, प्रत्येक गोष्टीमध्ये जास्त करून कोकणामध्ये मेथी वापरली जाते.
मेथी वापरली जातं.
आता घावण्यामध्ये पण मेथीचा पीठ वापरतात.
हो, कशात ना कशात वापरून म्हणजे कुठेतरी पोटात जाऊ दे मेथी गरम.
हा, मेथी कारण पोटासाठी एकदम उत्तम असते.
हां,
तर इकडे ना आता आपला ऑलमोस्ट बघताय खोबरा किसून झालेली आहे. ही शेवटची वाटी राहिलेली आहे, ती पण आई व्यवस्थित किसून घेते. आणि मंडळी हा ना आपला असा चुलीचा भाग आहे, बघताय कशा प्रकारे आहे. म्हणजे आमच्या घराच्या ना बाहेरच्या बाजूला आम्ही असा बनवून घेतलेला आहे चुलीचा भाग. म्हणजे कसा चुलीतून जो पण धूर वगैरे निघेल ना तो असा हवेमध्ये मिसळून जाईल ना बघा. अजिबात घरामध्ये धूर होत नाही, जेणेकरून आपल्याला कसा घर एकदम छान नीटनेटका राहतो. आणि इकडे ना आता आपल्याला चूल पेटवायची आहे, बघताय इकडे चुलीवरती कढई आपण ठेवलेली आहे. याच कढईमध्ये आज आपण मस्तपैकी चुरण बनवणार आहोत. आणि हा इकडे ना आपला पांतवना आहे, म्हणजे आमच्या गावच्या कोकणी भाषेमध्ये ना ह्याला पांतवना बोलतात. म्हणजे ज्याच्यामध्ये पाणी गरम करतो तो भांडा, म्हणजे आंघोळीसाठी ना सर्व पाणी ह्याच्यामध्येच आम्ही गरम वगैरे करतो. इकडे सर्व लाकडं वगैरे आहेत. अशा प्रकारे ना आमचा चुलीचा भाग आहे. हे झाला का ऑलमोस्ट आता?
झालं, थोडंसंच आहे.
हम्म, थोडंसंच बाकी इथे. हा बघा, चार वाटी आपण खोबरा घेतलेला आहे किसून. आणि इकडून ना आपल्या चुलीच्या इथून मस्त असा क्लायमेट बघा केवढा सुंदर आहे. बघा असा एकदम ना मोकळा मोकळा वाटतो. इथे जेवण बनवायला पण एकदम छान हवेशीर वाटतो. हे बघा सुंदर असा क्लायमेट झालेला आहे. तर इकडे ना मस्त आता आपण चूल पेटवलेली आहे. वरती कढई होती तिकडे, तर ते काढून आपण तवा तापत ठेवलेला आहे. इकडे ना अगोदर आपल्याला मेथ्या भाजायच्या आहेत, तर आई सर्व त्यामध्ये घालून घेतलंय. आता व्यवस्थित ना आई इकडे भाजून घेते. आई कशा आपल्याला म्हणजे हलका ब्राऊन होईपर्यंत भाजायच्यात ना?
हा, हलकासा लालसर कलर येईपर्यंत भाजायचा.
हा, जास्त पण करपवायचे नाही, नॉर्मल जसं भाजलं ना की लगेच काढून टाकायचे. आई जरा खाली आता पाटी नीट करते, म्हणजे कसे तवा लवकर अजून गरम होईल. बघा अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करत राहायचंय. बघा हळूहळू ना आता ब्राऊन कलर यायला चालू झालाय बघा. इकडे बघते मस्त हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे मेथ्याना, व्यवस्थित प्लेटमध्ये काढून घेते. छान भाजून झाले. तर आई ना इकडे आता ना तामतोण्यात गरम पाणी तापत ठेवते. आता कशी आग सर्व फुकट जात होती ना, आम्ही सर्व मेथ्या वगैरे भाजून झालेले आहेत. तर आंघोळीसाठी आता पाणी तापत ठेवलेलं आहे, आपल्याला कामाला येईल. इकडे ना आता ह्या सर्व मेथ्या पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतोय. आपल्याला व्यवस्थित एकदम बारीक करून पीठ तयार करायचंय.
इकडे ना आपला व्यवस्थित सर्व मेथीचं पीठ बारीक करून झालेलं आहे आणि एकदम बघताय छान रेडी झालंय. इकडे ना आई आता सर्व गूळ किसून घेते. आपल्याला व्यवस्थित असा बारीक किसून घ्यायचा आहे, म्हणजे कसं आपल्या सारणामध्ये व्यवस्थित तो मेल्ट होऊन जातो. हा बघा, किसणीच्या साहाय्याने पण ना तुम्ही व्यवस्थित किसून घेऊ शकता. इकडे बघता आपल्याला सर्व गोष्टी व्यवस्थित रेडी झालेल्या आहेत. इकडे खोबरा सुद्धा किसून झालेला आहे, गूळ किसून झालेला आहे, मेथीचं पीठ रेडी आहे आणि इलायची आपण ना सर्व सोलून त्याची अशा प्रकारे पावडर रेडी केलेली आहे. आता आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे ना.
हा, सर्व मिश्रण तयार करून घ्यायचं.
तर पहिले ह्याच्यामध्ये आई तू काय घालते?
हा गूळ घालून घेते.
हम्म बघा सर्व गूळ याच्यामध्ये व्यवस्थित घालून घेतोय. आपण मोदकांना कशा प्रकारे सारण रेडी करतो तसंच असतो नाही?
तसंच पण ह्याच्यात एक्स्ट्रा मेथी
हम्म ह्याच्यामध्ये फक्त ना मेथी एक्स्ट्रा ऍड होते, बाकी सारणासारखाच आपल्याला तो तयार करायचा असतो. तर आता गूळ सर्व घालून झालेला आहे, ह्याच्यामध्ये हा इलायची पावडर घालून घेते.
थोडीशीच घ्यायची वेलची पावडर, आणि नाही घेतली ना तरी पण चालेल, असं काय पाहिजे तसं नाही काय नाही, फक्त सुगंध थोडा यायला घ्यायची.
हम्म हा आता ह्याच्यामध्ये मेथीचं पीठ घालून घेते. इकडे ना आपण ह्याच्यामध्ये तीन चम्मच मेथी घालून घेतलेली आहे. हे पहिल्याच्या टायमाला म्हणजे खूप जास्त कडू असं चुरण बनवायचे ना.
आणि जो कडू आपण खातो ना त्या त्यांना म्हणजे कसं कडू जास्त घातलं मेथीचं पीठ तरी चालतं, पण ही पोरं कशी काय कांची खात नाही, आमची पोरांना जास्त कडू नको म्हणून मी कमीच घेतलाय.
हम्म हा हा पहिल्याच्या टायमाला ना जास्त करून कडूच बनवायचं, गुळाचा वापर कमी करायचा.
हो, कडू खायचं
पण कशी पिढी बदलत गेली त्याच्यानंतरला जास्त कसं कडू कोण खायला आवडत नाही, मग त्याच्यामध्ये ना गुळाचं प्रमाण वाढवायला चालू केला.
म्हणजे आपल्याला पाहिजे कडू गोड त्याप्रमाणे घ्यायचं.
हम्म
काही लोक काय ना कसं कडू जास्त खातात, म्हणजे तो कडू तर मेथीचं शरीरासाठी चांगलंच आहे, जास्त घेतला तरी पण चालतोच, पण ही आमची पोरं खायला मागत नाही म्हणून मी कमी घेतलाय.
हो. हम्म हा जास्त म्हणजे कसं मुलं वगैरे घरात कडू कोण खात नाही ना, त्याच्यामुळे काय करायचं गुळाचं प्रमाण थोडासा याच्यामध्ये जास्त घालायचा आणि मेथी अशी नावापुरती घालायची, म्हणजे कसं एकदम परफेक्ट दोघांचा पण कॉम्बिनेशन होतो आणि चवीला एकदम उत्तम लागतो. असं नाश्त्याला एकदम भारी ना चायच्या.
हम्म, हा कसा रा आज करायचं ना दुसरे दिवस सकाळी नाश्त्याला खायचं, म्हणजे लय मस्त तो चांगला लागतो सकाळी खायला नाश्त्याला शिळा.
हम्म एकदम भारी. हा आमच्या गावाला आमच्या गावाला ना नाश्त्याला म्हणजे असा बनवायचा. आता फक्त आई व्यवस्थित मिक्स करून घेते. हा गुळ आहे नंतरला कढईमध्ये घातल्याच्या नंतरला मेल्ट होईल ना.
हां, तो विरघळणार आपोआप.
आता इकडे ना ह्याच्यामध्ये आपण थोडासा मीठ घालून घेतोय, चवीपुरतं थोडासा हलकासाच घालायचा आहे ना.
हो, थोडासाच घालायचा म्हणजे छान लागतो.
हम्म हो चला सर्व व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि आपल्या गावाला जास्त करून बघ मुंबईकरी जेव्हा गावावरून परत मुंबईला जायचे तेव्हा भेटवस्तू म्हणून पण द्यायचे ना.
हम्म, गावाला म्हणजे कोण मुंबईकरी मुंबईला ज्या निघाला ना की ही भेटवस्तू द्यायची अगोदरची माणसं.
हा हो, काहीतरी म्हणजे असे गोड पदार्थ म्हणून अशी भेट दिली जायची.
नवरात्रीत कसे देवीला नारळ भरपूर भेटतात ना, मग असं खोबरं कोण खात नाही.
हा हो
मग काय करतात, सर्व नारळांचे किसतात आणि त्याच्यात गूळ मिक्स करतात आणि चांगलं गॅसवर चुलीवर चांगलं भाजून त्यांना असं हे करून खायला देतात.
हम्म
मग सर्व आवडीन खातात.
हो, प्रसादीला ना अशा प्रकारे चुरण रेडी असतो. गणपतीच्या नंतरला पण नारळ भरपूर प्रमाणात येतात, सर्व ओशाचे असतात, त्याच्यानंतर नवसाचे नारळ असतात.
हां ते पण.
तर एवढे सर्व नारळ करायचे काय, तर हा अशा प्रकारे ना चुरण बनवला जातो.
मग असं आमच्याकडे चुरण बनवतात आणि खातात.
हम्म आता सर्व आपला व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर इकडे ना आता मस्त आपण कढई तापत ठेवलेली आहे चुलीवरती. आई याच्यामध्ये आता सर्व तेल घालून घेते. आपल्याला तेल ना जास्त नाही घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे. नंतरला परत लागलं तर अंदाजे आपण घालू शकतो ना.
तेल जास्त नाही घालायचं, कमीच घालायचं.
हम्म कारण नाही तर जास्त तेलकट तेलकट होतो मग.
आणि तेलाच्या ऐवजी ना तुम्ही घी घातली ना दोन चमच तरी पण चालेल.
हां, तर आता आपण हा इकडे तेल तापत ठेवलेला आहे कढईमध्ये. तर इकडे ना हा सर्व आपण सारण व्यवस्थित कढईमध्ये घालून घेतोय. तेल चांगलं तापलेलं आहे. आता याचा कलर बघा कशा प्रकारे आहे. जसं जसं आपण परतवायला चालू करू ना ऑटोमॅटिक त्याचा कलर चेंज होत जाईल. एकदम भारी दिसते. सर्व इकडे आता कढईमध्ये घालून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतोय. आता जसं जसं आपण मिक्स करत जाऊ ना ऑटोमॅटिक गुळाचे जेवढे पण खडे राहिलेले असतात ना ते ऑटोमॅटिक मेल्ट होत जातात. बघा इकडे ना आता आपण पाच मिनिटं व्यवस्थित शिजायला ठेवला होता. मस्तपैकी हा बघा शिजलेला आहे आणि कलर बघा चेंज झालेला आहे. आणि हा जवळपास किती टाइम तरी पण टिकू शकतो,
हा तीन दिवस आपण व्यवस्थित म्हणजे खाऊ शकतो.
तीन दिवस राहील ना. आणि दुसऱ्या दिवशी खायची मजा असते ना.
दुसऱ्या दिवशी शिळा मस्तच लागतो खायला.
हा एकदम भारी. गावाला अशा प्रकारे ना सणासुदीला किंवा असं नॉर्मल नाश्त्याला पण ना नारळ भरपूर प्रमाणात आले की हा चुरण बनवला जातो. हे बघा.
हा गावचा म्हणजे पौष्टिक खाणं आहे.
हम्म पौष्टिक अगोदरपासून.
अगोदरपासून अगोदरची लोक लय म्हणजे भरपूर करायची. पावसाळा आला की नांगऱ्यांना सकाळचा हा चुरण खाऊन द पाठवायची नांगरायना शेती काम करायला.
हम्म नाश्त्याला. चला मस्त आहे, सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित. इकडे बघते आपलं चुरण ना मस्तपैकी रेडी झालेलं आहे आणि एकदम भारी शिजलाय. आता इकडे ना आपण वाटीमध्ये काढून घेतोय. हा बघा कशा प्रकारे दिसतोय बघा, एकदम जबरदस्त झालाय. ह्याच्यामध्ये काजू बदाम पण टाकू शकतो ना.
हो, काजू बदाम पण टाकून तुम्ही खाऊ शकता.
हा जबरदस्त, एकदम गोड sweet dish सारखा तुम्ही हा बनवू शकता. एकदम जबरदस्त होतो आपला, एकदम भारी दिसतोय बघा. चला इकडे ना आता आपण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झालेला आहे. आई सर्वात पहिले टेस्ट करून बघते कसं झालं हे सांग जरा. गावचं स्पेशल चुरण पारंपरिक पद्धतीने आपण बनवलेलं आहे. आई टेस्ट करून सांगते आता कसं झालंय.
कसं आहे? भारी ना?
आम्ही हा चुरण ना गावाला खायला लय मजा येतं, हे परिसर बघून गावच्या वातावरणात.
हां, हो ते तर आहे.
मुंबईला ना आपल्याला हे पदार्थ खायची आठवण पण नाही होत, पण गावाला आली ना की जे गावचे म्हणजे पारंपरिक पदार्थ आहेत ना ते खायला आणि बनवायला म्हणजे आठवण पण होते
हम्म, हो ते तर आहे. आम्ही जास्त करून गावालाच बनवतो, मुंबईला हे असे पदार्थ बनवायला मिळत पण नाही टाइम ना.
ना. आपण गा मुंबईला कसं चायनीज हे ते बनवत असतो, खात असतो, पण गावचे पदार्थ हे असे गावाला ना आल्यावर म्हणजे ती गावची आठवणच येते गावच्या पदार्थाची गावाला आल्यावर.
हो हम्म, ते तर आहे. चला तर मी पण टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशा प्रकारे झालेलं आहे ते. ते एकदम गरमागरम आहे, गूळ पण आतमध्ये मस्त मेल्ट झालेला आहे. चला तर मंडळी आता ना टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे आपला चुरण झालेला आहे. एकदम भारी, जबरदस्त आहे, एकदम अप्रतिम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी मेथी पण घातलेली आहे ना, त्याच्यामुळे मेथीचा हलका हलका स्वाद येतोय आणि गूळ जास्त असल्यामुळे ना गोड पण मस्त झालेला आहे. तर इकडे ना आमच्याकडे कोकणामध्ये जास्त करून ह्या पदार्थाला चुरण ह्या नावाने ओळखले जाते. तर मंडळी तुमच्या इकडे हा पदार्थ बनवतात की नाही ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि बनवतात तर कोणत्या नावाने ह्याला ओळखला जातो. आणि मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण रेसिपी शेअर केलेली आहे आपल्या कोकणातल्या पारंपरिक पदार्थाची. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.